नमस्कार, मी आहार तज्ज्ञ siddhali lakade. जानेवारीचा महिना चालू आहे, थंडी पडलेली आहे. तर या थंडीमध्ये सर्दी, पडसो, खोकला हे तर घराघरामध्ये चालूच असतं. तर आज मी तुम्हाला सांगायला आलेले आहे थंडीच्या दिवसामध्ये immunity स्ट्रॉंग ठेवण्यासाठीचे काही नुस्खे. तर काय खावं बरं या थंडीमध्ये जेणेकरून immunity वाढेल, असा प्रश्न जर तुम्हाला पडलेला आहे तर थांबा, हे स्टेशन तुमचंच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या पाच गोष्टी, टॉप फाईव्ह गोष्टी थंडीमध्ये खायला अजिबात विसरू नका. नंबर वन, बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी ही शरीराला ऊब देते, उष्णता देते व एनर्जी देते. त्यामुळे भोगीच्या भाजीसोबत आपण बाजरीची भाकरी भोगीच्या दिवशी नक्की खातो. नंबर टू, ओल्या हळदीचे दूध. आता हळदीचं दूध आपण पितो, पण ओली हळद थंडीमध्ये आता तुम्हाला बाजारामध्ये दिसलीच असेल. हळदीचे जितके उपयोग सांगावे तितके कमीच आहेत बघा. इम्युनिटीसाठीचा सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे ओली हळद. ओली हळद किसून उकळत्या दुधामध्ये जर तुम्ही टाकली, थोडी साखर टाकून जर ते तुम्ही दूध घेतलं तर बास, विषय संपला. तुमची immunity पटकन वाढलीच समजा. नंबर तीन, तीळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत तुम्ही फक्त गोड तिळगुळ खात असाल तर तिळाचे लाडू, तिळाची वडी, त्यानंतर तिळपोळी खायला पण अजिबात विसरू नका. तिळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तीळ शरीराला ऊब देण्याचं काम करतं, एनर्जी द्यायला काम करतं. त्यामुळे तीळ हा थंडीमध्ये नक्की खायचा. थंडीमध्ये हाडं दुखणं, वाताचा त्रास पण प्रचंड प्रमाणात असतो, त्यामुळे वातासाठी तिळाचं तेल देखील गुणकारीच आहे. नंबर फोर, पालेभाज्या. पालक, मेथी थंडीमध्ये चाकवत येतं. त्यानंतर सरसो माहिती आहे तुम्हाला? सरसो का साग जसं बनवतो त्याला सरसो का साग म्हणजे मोहरीच्या पानांची भाजी की जी उत्तर भारतामध्ये म्हणजे पंजाबमध्ये खास करून लोकप्रिय आहे. तर या भाज्या तुम्ही नक्की खा. त्यामध्ये प्रचंड प्रमाणात व्हिटॅमिन ए, आयर्न, कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडं मजबूत राहायला मदत होईलच, पण immunity देखील बिल्ड होईल. नंबर फाईव्ह, आंबट फळे, सिट्रस फ्रुट्स. यामध्ये सगळ्यात सिट्रस फळा फळांचा राजा म्हणजे आवळा, आमला. आवळा आता हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये तो दिसतोच, तर तो बाजारातून घरी आणायचा, <laughs> त्याचा ज्यूस बनवायचा, त्याचा रस काढायचा आणि तो सकाळी सकाळी प्यायचा. एवढं करा, तुमची immunity टिप टॉप राहते की नाही मला येऊन सांगाल. त्यानंतर सिट्रस फ्रुट्समध्ये पेरू आहे महत्त्वाचा, संत्रा आहे, लिंबू आहे, ही फळं देखील पण तुम्ही खाऊ शकता. ह्या पाच गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवलात तर सर्दी पडसापासून या थंडीमध्ये तुमचा एकदम छुटकारा, नो टेन्शन, आणि तुमची immunity एकदम टकाटक. त्यासोबत जर तुम्ही सकाळी उठून अगदी व्यायाम केला तर तुमचं शरीर एकदम सुदृढ राहील. सोबत जर तुम्ही जर तुम्हाला बाजारामध्ये जर आयुर्वेदिक च्यवनप्राश अवेलेबल असेल तर ते तुम्ही नक्की ट्राय कराल. It is also really helpful. मी आता पळते, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.